यशवंतरावचव्हाण आणि वसंतराव हे देशाचं राजकारण करीत होते आणि विरोधी पक्षानं सभा घेतली. म्हणले या यशानं आणि वशानं महाराष्ट्राचं वाटोळं केलं. का म्हणले? या यशानं आणि वशानं महाराष्ट्राचं वाटोळं केलं. आता पत्रकार आले, यशवंतरावला म्हणले तुम्हाला काल कुणीतरी यशा म्हटलं, बरं मुख्यमंत्री यशवंतराव म्हणले तुम्हाला वाईट नाही वाटलं का? म्हणले एल सी बीच्या माणसांना सांगितले मी शोधायला, कोण म्हटलं ते? म्हणले त्याला काय गुन्हा दाखल करायचा? म्हणले अजिबात नाही. या महाराष्ट्रामध्ये यशा म्हणणारी फक्त माझी आई होती. कोण होती? आणि माझी आई गेली आणि परत मला कुणी यशा म्हटलं नाही. काल कुणीतरी मला इथून यशा म्हटलं आणि मला माझ्या आईची आठवण आली म्हणून त्याचे पाय धुवायचेत मला. काय म्हणले? किती मोठेपण आहे. हेच यशवंतराव ज्यावेळी लहान होते ना, हे लहान होते ना, गरिबी होती आणि यशवंतराव रेल्वे स्टेशनवर उतरायचे आणि चार साडेचार पाच तास पायी पायी चालत घरी जायचे. महिन्याच्या शेवटच्या शनिवारी आई भाजी करून ठेवायची आणि भाकरी करायची ठेवायची, माझा यशवंत येणार आहे, हे गरिबाचं लेकरू शिकायला बाहेर. आज यशवंतराव उतरले आणि रिक्षा केली आणि लवकर घरी आले. आईनं पदरानं डोकं पुसलं आणि मुका घेतला. यशवंता लवकर आला रे. आई मला शिष्यवृत्ती लागली आणि म्हणून मी लवकर आलो. मुका घेतला आणि रडू लागली, बाळा आपण गरीब माणसं, सारखी शिष्यवृत्ती लागेल याची गॅरंटी नाही, रिक्षा कुठून आणू सारखी तुला, आपला पायी पायी येत जा. यशवंतराव मुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, आता देशाचं राजकारण पाहतायत आणि आई आजारी आहे. वाक्य ध्यानात ठेवा. आणि त्यावेळेस निरोप गेला, विमानानं पुण्यात आले, तिथून डॉक्टर घेतला आणि तिथून पुढं ताफा मागं ताफा पोलिसांचा आणि गाडी दारापुढं आली. आईला दिसत नव्हतं पण बोलता चांगलं येत होतं. ए उंबऱ्यात पाऊल टाकला आणि पावलाच्या आवाजावर ओळखला माझा यशवंत आला. डोळ्यातून पाणी गळाला आईच्या. यशवंतराव जवळ गेले आणि हात हातात घेतला. आला? आलो आई. रिक्षाला पैसे कुठून आणले रे बाबा? आता यशवंतराव रडायला लागले. हे त्यावेळी डॉक्टरनं विचारलं, यशवंतराव हे रिक्षाचं काय प्रकरण आहे? म्हणले तेव्हा गरिबी होती, आता लाल दिव्याची गाडी, सॅल्यूट करायला फौजदार, मागं पुढं गाड्या, दरवाजा उघडायला पोलीस, पण माझ्या आईला वाटतंय माझा यशवंता गरीब आहे. आईशी कळवळ्याची जाती करी लाभा विनप्रीती ती असते रे दादा आई.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.